तर पहा, आपला असा राईस तयार झाला आहे, अंडा विथ पालक. आता इकडे मला भात फ्राय करायचा आहे. भात उकडून घेतला आहे, पालक चिरले, कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आहे आणि इथे एक अंडा टाकले, त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट आहे. तर याच्यामध्ये मीठ टाकून हे हलवून घ्यायचं. आता अंडा हलवून घेतले, पूर्ण मिक्स केले. आता तेल टाकते मी. हे जिरी मोहरी टाकली मी. लसूण टाकलं. कांदा फ्राय करताना मीठ टाकायचं, म्हणजे पटकन लाल होतो कांदा. कांदा फ्राय झाला आहे तर आता टोमॅटो टाकते. आता पालक टाकते मी. पालक थोडं वाफवून घेतला की मग नंतर अंड फेटून घेतलेलं टाकायचं. पालक शिजल्याचे तर थोडी हळद टाकते मी, अंड टाकते आणि याच्यामध्येच हा भात टाकायचा. जसं एखादं पीठ कालवताना गुठळ्या होतात ना, तसं हे अंड्याचं होतं. म्हणून मग हे पातळ अंडं टाकलं की त्याच्यामध्ये लगेच भात टाकून द्यायचा. हे पहा, गुठळ्या दिसत नाहीत कुठेच. अंडं टाकले म्हणून ओळखू पण येत नाही बिलकुल. गोल भजी होण्यासाठी ना असं तेल करायचं वरती. हे पहा कसं गोल झालेले. तर काय करायचं ना, ती तीन ग्लास मी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकले आणि हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर हे वाटून टाकलेले. आणि पीठ मळताना आहे ना त्याच्यामध्ये ओवा टाकला आहे थोडा. आणि हे असं रोटी मेकरवरती करते. एकदा प्रेस केल्यानंतर फक्त पलटी करायचं, पटकन होतात. तव्यावर करायचं म्हटलं तर मग उशीर लागतो. हे पण झालं, खमंग भाजून निघतं आणि एकदम पटकन होतात. फोर व्हीलर सर्व्हिसिंग केली तर त्याचे एक गिफ्ट भेटले. बघू काय गिफ्ट आहे ते.
कॉफी मग भेटला एक. हे फोर व्हीलरची सर्व्हिसिंग, त्याच्यामुळे फोर व्हीलरचं चित्र आहे त्याच्यावर.